नमस्कार, बोला की.
हां, ते जाऊन आलो ह्याला बँकेत आज.
बर बर हां.
हां, झाले ते सगळे जमा झाले.
हां हां किती झाले?
हे ते ह्याचं आपलं क्लेमचं झाले पाच लाख सत्तावीस.
हां.
आणि पेन्शनचं जे होतं ना, म्हणजे ते दाजी वारल्यापासून आत्तापर्यंत ते त्रेचाळीस हजार रुपये झाले.
हां. हां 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 बर बर हां हां.
आणि त्यांचं जे पी एफ साठला होता ते एक लाख तीन हजार ते वेगळे झाले.
हां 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 हां.
आणि पेन्शनचं काय आलं आहे, ताईच्या नावावरची पेन्शन जमा झाल्या, एका मुलीची पण झाल्या, तर दुसऱ्या मुलीचा फोटो नव्हता आमच्याकडे, त्यामुळे तिचं अपडेट करायचं राहिले.
हां. हां. बर बर. हां हां.
ते पहिली जी मुलगी आहे ना स्वरांजली, तिच्या नावावर पण झालेत जमा.
हां हां. बर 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 बर.
हां, तेच म्हणलं तुम्हाला सांगावं.
ठीक ठीक आहे.
जस्ट आत्ताच पोचलो.
हा, म्हणजे फोटो म्हणजे कुठं बँकेत दिलं नाही काय कशात आहे?
नाही नाही, बँकेत ते पासबुकला अटॅच करायला लागते ना.
होय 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 होय. हा, त्यावेळी मी तुम्हाला फोनवर सांगितलं होतं पासबुकवर हे पाहिजे म्हणून, फोटो पाहिजे.
एकच मिनिट. नाही नाही, ह्यांनी फोटो घेतले होते. नेमकं त्या जी दुसरी मुलगी आहे ना तिचं राहिलं होतं.
हां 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 हां.
ते स्वरांजलीचं दहा हजार आठशे तीन रुपये पेन्शनला जमा झालेत बघा.
हां हां बरं झालं घ्या.
हो हो.
आणि ताईचं किती बसलं ते?
ताईचं चाळीस हजार काय तर आलेत पेन्शन.
हां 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 बरोबर, ते डेट झाल्यापासून ते कालच्या महिन्यापर्यंत.
हां, ते आत्तापर्यंत. होय, त्यांना सांगितले की.
बरोबर. आणि आता इथनं पुढं मला वाटतं दोन हजार एकशे आठ रुपये काहीतरी हे बसेल ताईंना.
पेन्शन का?
आणि हो हो आणि त्यांचं म मुलीचं जे आहे ते सातशे काहीतरी आहे बघा.
हां,
थांबा तुम्हाला.
एका मुलीला सातशे आहे का?
हो हो.
म्हणजे दोघींना मिळून तिचं स्वराज पाहिजे.
हां.
तुमचं कुठं, तुमचं तुमचं पण घ्या. एक मिनटं. हॅलो, एक मिनटं साहेब, तुम्हाला परफेक्ट म्हणजे अमाऊंटच सांगतो.
हां. हां.
मागं आहे मागचं पासून मागं शेवट. हॅलो, हे पेन्शनचं बघा एक दहाला जमा झाल्या त्रेचाळीस हजार दोनशे एकोणतीस.
हां, बोला की. हां. हां.
हां, हे ताईच्या नावावर झाल्या, म्हणजे त्यांची मिसेस.
बरोबर बरोबर हां.
आणि मुलीचं मुलीची झाल्या बघा दहा हजार आठशे तीन, ती पण एक दहालाच जमा झाल्या.
हं, हं. हां हां.
हां, एवढं झालंय.
बरोबर. ते आता ताईंना प्रत्येक महिन्याला दोन हजार आठशे एक रुपये पेन्शन मिळणार.
हां,
आणि स्वरांजली आणि दुसरी मुलगीला ते प्रत्येक महिन्याला सात सातशे रुपये.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे अठ्ठावीस सात पस्तीस आणि सात बेचाळीस, चार हजार दोनशे रुपये प्रत्येक महिन्याला ते मिळणार.
चार हजार दोनशे महिन्याला मिळेल. हो हो, ठीक आहे सर.
हां हां.
ओके ओके, चालेल.
ओके, ठीक आहे ठीक.
आणि हॅलो, या की एकदा एक मिनटं थांबा, ताई पण बोलणार आहेत.
हां हां. हां, येऊन जातो की येऊन जातो. हां.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा सर, येऊन जावा की एकदा.
हो हो, येऊन जातो. आता ते पैसे व्यवस्थित जरासं मुलींच्या नावानं वगैरे व्यवस्थित गुंतवणूक करा.
हां.
हां, म्हणजे इकडं तिकडं काय खर्च काय करू नका जास्त करून. हं?
नाही नाही सर.
नावावर काही समजलं नाही.
हां हां, तेच म्हटलं तुम्हाला सांगू.
नाही.
ते काल मला मेसेज आला, त्यासाठी मग फोन करून सांगूया म्हटलं, बँकेत जाऊन तुम्ही पासबुक भरून घेऊन या, होईल म्हणून.
हां.
हां, ते बनजोड साहेबांना एकदा फोन करा त्यांना. हं?
हो हो, कर कर.
हां हां, करतो की सर.
हां, चालेल चालेल, ठीक.